नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 6च्या घरामध्ये सध्या चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय आणि सध्या सोशल मीडियावर एकच चर्चा रंगली बिग बॉसला घेऊन. बिग बॉसचं हे 6वं सीझन खरंच फ्लॉप ठरतंय का, खरंच फ्लॉप होतंय का हे? कारण याच्यावरती सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. आता याबद्दल खरंच हे फ्लॉप होतंय का, की हे फ्लॉप झालंय, याच्याबद्दल तुम्ही मला नक्की सांगा. मित्रांनो, सध्या बिग बॉसच्या घरामध्ये ना कालचा एपिसोड आणि आजचा एपिसोड पाहण्यासारखं खरंच काही नाही. मी कालसुद्धा जास्त लिहिलं नाही. मी नॉर्मली आपल्याकडे वही असते, हा समोर लॅपटॉप आहे, सगळं मी असं व्यवस्थित लिहून घेतो की आपल्याला काय बोलायचं आहे. परंतु कालसुद्धा मी एका बाजूला लॅपटॉपवरती न्यूझीलंड वर्सेस इंडियाची मॅच पाहत होतो आणि बाजूला आपलं बिग बॉस चालू होतं. आणि आज लिटरली नॉर्मल मी काय करतो माहिती आहे का, या वहीवरती रिव्ह्यू करत असताना, तो लिहित असताना 4 ते 5 पेजेस पाटपोट असे मी लिहितो आणि आजच्या एपिसोडचा मी एकच हा पाटपोट पेज लिहिलेला आहे, कारण तसं काहीच लिहिण्यासारखं नव्हतं. म्हटलं रिव्ह्यू तरी करायचा काय असा प्रश्न उपस्थित होतोय. म्हणजे काय चाललंय बिग बॉसच्या घरामध्ये, कुठला टास्क येतो, तो कसा खेळायचा हे पण या बिग बॉसच्या घरातील सदस्यांना कळत नाही. मी तुम्हाला खरं सांगतो, काल सुद्धा या टास्कवरती किंवा या मुद्द्यावरती मी जवळजवळ 15 ते 20 मिनिटं बोललो. बिग बॉसच्या घरामध्ये सेवकाचा एक टास्क दिला आहे. त्या टास्कमध्ये जे कोणी मालक आहेत ना, त्या मालकांना सेवकांकडनं काम करून घ्यायचं आहे, परंतु इथे सेवकच मालकांकडून काम करताना दिसतोय. त्या प्रभू शेळकेकडनं ती तन्वी कोलते अक्षरशः ऑमलेट बनवून घेते आणि त्यावरती कोणी एक चकार शब्द सुद्धा काढत नाही, एक शब्द सुद्धा काढत नाही. एवढंच जाऊ दे मित्रांनो, हे जे मालक आहेत ना, हे स्वतः मालक तिथे किचनमध्ये उभे राहून कामं करतायत आणि सेवक मस्तपैकी आरामात झोपलेत, बसलेत. म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये चाललंय काय आणि त्याला कोणी काही बोलत नाही. सेवक आपला आराम करतोय. काल तरी तो रोशन दादा काहीतरी काम करताना दिसत होता, आज रोशन दादा पण अगदी शेवटी शेवटी आला. मीच किती एकट्याने मरायचं, हे बाकी दोघे तिघे काहीच काम करत नाही. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये खरंच असे कंटेस्टंट आणलेत ना. आता हा विशाल कोटियान आणि सोनाली राऊत यांना बिग बॉसचा गेम माहीत आहे, तरीही लोक खेळत नाही. अरे सेवकांकडनं कामं करून घ्या ना तुम्ही. याच्यावरती रितेश भाऊ नक्कीच बोलतील. एवढं सुंदर तो टास्क आहे, त्या सेवकांकडनं कामं करून घ्या, काही ना काही कामाला लावा त्यांना.
कोणी काही बोलत नाही. आज तर ती तन्वी पण दिसत नव्हती. काल तरी तिने काहीतरी स्वतःच ती कामं दुसऱ्यांकडनं करून घेत होती, सेवक असून सुद्धा. आज तर तीही नाही, शांत बसलेली. कोणाला काही पडलं नाही, मला सुद्धा काही पडली नाही. आणि बिग बॉसच्या घरामध्ये मित्रांनो असं झालंय ना की जे सेवक व्हायला पाहिजेत होते ते सध्या मालक आहेत. मित्रांनो तुम्हाला खरं सांगू का, बिग बॉसने पण हा टास्क देऊन ही माणसं निवडून ना चुकी केली. तन्वीसारखी कंटेस्टंटला तुम्ही सेवक केले. तन्वी जर मालक असते ना तर अख्ख्यांची तिने वाट लावली असती. मला ना त्या रुचिताकडनं फार अपेक्षा होता की जेव्हा अशा पद्धतीचा टास्क आला, रुचिता मालक झाली आणि तन्वी सेवक झाली, म्हटलं रुचिता बिन पाण्याची तन्वीची आता करणार. पण रुचिता पण एक चकार शब्द काढायला, तिच्याशी बोलायला, म्हणजे तिला फुटेज मिळतं हे तर तिला माहीत आहे, पण बाकी दिव्याकडनं पण ते काम करून घेताना दिसत नाही. याला आता सर्वस्वी जबाबदार असं मी भाऊ आहे असं मी सांगणार नाही, पण रितेश भाऊंनी पण थोडीशी चुकी केली. त्याचं कारण असं सांगतो की रुचिता असेल किंवा मग ती अनुश्री असेल, यांनी राकेशला ज्या पद्धतीने बोलले तर चुकीच केली. पण ती गोष्ट कुठेतरी रितेश भाऊने एवढी मनावर घेतली, भाऊच्या धक्क्यावरती त्यांना बोल लावलेच, परंतु भाऊच्या धक्क्यावर जे काही टास्क झाले त्या टास्कमध्ये या पोरींना इन्व्हॉल्व करूनच घेतलं नाही. त्यामुळे आता या पोरीसुद्धा हादरल्या, आता आम्ही करायचं तरी काय. त्यामुळे ह्या देखील कंटेंट देणं त्यांनी बंद केलं. त्यामुळे खरं तर बिग बॉसच्या घरामध्ये ती रुचिता असेल, विशाल कोटियान असेल, अनुश्री आणि हे तन्वी या लोकांनीच बऱ्यापैकी कंटेंट दिला होता. चारही सदस्यांना सध्या रितेश भाऊने गार करून टाकले, त्यामुळे कंटेंट आपल्याला मिळतच नाहीये आणि बाकी सगळे पिकनिकला आलेत. म्हणजे खरं सांगतो, सगळेच्या सगळे पिकनिकला आलेत. सागर कारंडे मध्येच काहीतरी कॉमेडी करायची, त्याचं झालं. सोनावणे वहिनी कधी सोनावणे वहिनी होतात. म्हणजे हे जे कंटेंट क्रिएटर आहेत ना, हे अजून त्यांच्या कंटेंटमधून ते बाहेरच आलेत नाही. मगाशी मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं ना की सूरज चव्हाण हा एक कंटेस्टंट रील स्टार म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये आला आणि बिग बॉसला एक वेगळ्या उंचीवरती त्यांनी नेऊन ठेवलं आणि बिग बॉस पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या देखील त्यांनी वाढवली. त्यामुळे आता बिग बॉसच्या क्रिएटिव्ह टीमला वाटलं की सूरज चव्हाण सारखेच किंवा मग कंटेंट क्रिएटर आपण बिग बॉसच्या घरामध्ये आणू की ते लोक कंटेंट देतील. पण मला असं वाटतं की त्यांनी जो काही विचार करून हे जे काही कंटेस्टंट आणले तर ते अजिबात कंटेंट देताना दिसत नाहीये. ते त्यांच्या विश्वात मग्न आहेत आणि असे वाटत होते की हे लोक जे काय आपण म्हणूया सेलिब्रिटी म्हणून किंवा मग कलाकार म्हणून जे आणले होते ते लोकंसुद्धा कंटेंट देताना दिसत नाहीये. म्हणजे दोन्हीकडनं आता सरसपाट बिग बॉस झाला असं सांगायला हरकत नाही. आणि मला असं वाटतं की आता आहे ना एखाद्या वाईल्ड कार्डची गरज आहे बिग बॉसच्या घरामध्ये. राखी सावंत किंवा बिचुकल्यासारख्या एखाद्या सदस्याला आणावं आता बिग बॉसच्या घरामध्ये, असं एकंदरीत वाटतंय. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय झालं. थोडंसं आपण बघितलं, जे काही लिहिलं त्याबद्दल बोलतो. पण आज तुम्हाला आजच्या दिवसामध्ये खरं सांगू का, प्रभूने अक्षरशः समोरच्या टीमला पाणी पाजलं असं सांगायला हरकत नाही. प्रभू एकटा नडला भिडला. आता प्रभूला जे काही रितेश भाऊच्या धक्क्यावरती बोलतील तेव्हा बोलतील, पण प्रभू अक्षरशः नडला. म्हणजे त्या सदस्यांना सुद्धा नडला, म्हणजे ज्यांच्याबरोबर तो खेळत होता, आणि बाकीचे जे चमचागिरी करत होते त्यांना सुद्धा तो नडला आणि अक्षरशः भिडला आणि शेवटी त्या सदस्यांना माफी मागावी लागली. मला ना त्याच्यावरती बोलायचंच आहे, पण खरं सांगतो मित्रांनो, प्रभू ज्या पद्धतीने त्याला सगळे हे करतात ना, लहान आहेस तू, तुझ्याने काय होतं, पण आज खरंच त्याच्यामुळे लोकांनी बिग बॉस बघितला असं सांगायला हरकत नाही. भिडला तो रुचिताला, विशालला, चमचागिरी करणाऱ्या सागरला, सगळ्यांना तो भिडला, नडला आणि पुरून उरला. तर ठीक आहे, आपण टास्ककडे जाऊया. तर मित्रांनो, धवळ्या पावळ्याची बैल जोडी बिग बॉसच्या घरामध्ये उभी आहे. त्या बैलजोडीला घंटा अर्पण करायची, घंटा बांधायची आहे. तर कालचा टास्क ना एकदम भारी होता, म्हणजे छान पद्धतीने तो झाला. आणि आजचा जो काही प्रोमो आपल्याला पाहायला मिळाला होता तर त्याच्यामध्ये एकंदरीत वादावाद, भांडण तंटे पाहायला मिळणार होते. आणि याच्यामध्ये तुम्ही दोन कॅप्टन जरी ठरवले, एक कॅप्टन इथे होताना मुश्किल, तुम्ही दोन कॅप्टन काय करता? म्हणजे कंटेंट क्रिएट करण्यासाठी त्यांनी दोन कॅप्टन आणले होते यावेळी, पण एक मोठ्या मुश्किलने कॅप्टन होतोय तोही झाला नाही, दोनची तर गोष्ट राहिली दूर. तर दुसरा राऊंड जेव्हा सुरू होत होता त्याच्या अगोदर दोन्ही टीमचे जे टीम लीडर आहेत राकेश आणि विशाल कोटियान हे आपापसात सांगताना दिसतात की आपण असं करूया, तसं करूया, तुम्ही आमच्या फाड्याचे नाही, आम्ही तुमच्या फाड्याचे नाही, आपण व्यवस्थित कलेक्ट करायचे आणि नंतर मग गेमला सुरुवात करायची. बरं ठीक आहे, गेमला तर सुरुवात करा. गेमची सुरुवात झाली आणि ज्या पद्धतीने आपलं बारकं प्रभू जो काही तुटून पडला ना, म्हणजे त्याचा खेळ आहे ना अक्षरशः इतर जे चांगले कंटेस्टंट आहे ना त्यांना लाजवेल असा खेळ त्याने दाखवला आज. ज्या पद्धतीने ते काय आपण म्हणूया ते कार्ड्स त्याने घेतले, कलेक्ट केले, लपवले. लपवलं बघा, लपवणं अलाउड नाही आहे, पण तो काय म्हणा आपण एक पार्ट, त्या गेमचा एक पार्ट आहे असं म्हणून आपण धरूया. जर लपवले नसते त्याने ना तर बाकी ड्रामा जो काही कंटेंट आहे ना तो आपल्याला बघायलाच मिळाला नसता. तर दोन्ही टीमने अगदी व्यवस्थित ते मांडण्याचा प्रयत्न केला, पण प्रभूने बरेचसे कार्ड्स लपवले होते. आता ते प्रभू देत नव्हता, त्यामुळे ही रुचिता तुटून पडले. त्यांनी जे काही समोरच्या टीमने तयार केलं होतं ते तिने पहिल्यांदा तिने सुरुवात केली. प्रभू देत नाही किंवा हे कंटेस्टंट देत नाही म्हणून तिने ते फाडाफाडी किंवा काढाकाढी करायला सुरुवात केली. मग इकडचे टीमचे प्रभू आणि राकेशच्या टीमचा तो सदस्य ओमकार तो तिकडे गेला आणि त्यांनी सगळं मग काढाकाढी फाडाफाडी करायला सुरुवात केली. मित्रांनो, हे होणारच होतं. तुम्ही किती शपथा घाला, आईची शपथ घ्या, माझ्या मॉमची शपथ घेतो मी, काय म्हणतो तुमचे फाडले नसते असं विशाल सांगत होता. तुम्ही जर मला दिले असते तर मी तुमचे फाडून फेकून दिले नसते. आता त्या विशालचा काय भरोसा. विशाल नंतर त्या आरबीला सांगताना दिसतो की माझ्या मॉमची शपथ, तुम्ही जर मला दिले असते तर मी तुमचे फाडले नसते, म्हणजे मी असं तुम्हाला ट्रस्टनी सांगतो. हा विशाल कोटियान आहे. त्या विशाल कोटियानने आयुषला शब्द दिला होता की मी तुला कॅप्टन्सीमध्ये मदत करेन. तो मुद्दा त्याने लगेचच काढला तिथे की मी त्याला शब्द दिला होता. खरं तर तू त्याला शब्द दिलाय, तू त्याच्याशी डील केली, ही जगजाहीर करण्याची गरज काय? त्यामुळे विशालसारख्या माणसावरती विश्वास ठेवावा की नाही हा मोठा प्रश्न होता. आणि विशाल सांगत होता ना की आरबीला, राकेश बापटला की तू ट्रस्ट ठेवला नाही वगैरे असं, तुला माहिती होतं की छोटूने ते सगळे कार्ड्स लपवले. मला असं वाटत नाही की त्या राकेश बापटला छोटूने हे सगळे कार्ड्स लपवलेत हे त्याला खरंच माहीत नव्हतं. आणि ज्या चपळाईने हे सगळं तो छोटू करत होता ना, हे फक्त वरचे जे उभे होते ना त्यांना सगळं दिसत होतं, बाकी सगळे त्यांच्या याच्यामध्ये मग्न होते. मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये कितीही कोणी काय केलं असतं ना तरी हा गेम पूर्ण झाला नसता आणि शेवटी तो पूर्ण झालाच नाही. त्यामुळे ही फेरीसुद्धा रद्द करावी लागली. पण ही फेरी रद्द झाल्यामुळे कुठलाही सदस्य कॅप्टन झाला नाही आणि तो होणारही नव्हता. पण या फेरीनंतर बिग बॉसच्या घरामध्ये थोडेसे राग रुसवे पाहायला मिळाले. प्रभूचा मुद्दा प्रचंड बिग बॉसच्या घरामध्ये गाजला. प्रभू आणि रुचिताचं थोडं तुतू मयमय झाली होती. आता हा जो प्रभूचा मुद्दा आहे, प्रभू आणि रुचिताचा मुद्दा आहे, सागर कारंडेला त्याच्यामध्ये घुसण्याची काहीच गरज नव्हती. मला असं दिसून येतं ना की हा जो सागर कारंडे आहे याला असं की मी आवाज वाढवणार पण माझ्यासमोर कोणीच आवाज वाढवणार नाही, मी जे सांगेन ते सगळ्यांनी ऐकायचं. पण मला असं वाटतं की प्रभू पण बरोबर होता. बिग बॉसने इथे सरळ सांगितलं होतं की जे कोणी कार्ड्स लपवले, आता कार्ड लपवायचे नाही आहेत, हा त्या टास्कचा नियम होता. कार्ड्स लपवलेत, बिग बॉसने सरळ सांगितलं की या सगळ्यावरती रितेश भाऊ बोलतील, विषय संपला. कार्ड्स कोणी लपवले हे सगळ्यांनीच बघितलं, प्रभूने लपवले. आणि प्रभू सांगतो ना की मी भाऊच्या धक्क्यावरती भाऊला उत्तर द्यायला समर्थ आहे, मग बाकीच्यांची मध्ये ढवळाढवळ करायची गरज काय? सागर कारंडेला गरज काय की तुला आता हे बोलतील ते बोलतील, गरज काय तुला, माझं मी बघून घेईन ना. प्रभू तेच बोलला आणि त्याच्यावरती सागर कारंडे मोठ्या मोठ्याने त्याला बोलतोय. आता बघा, हे सगळे जाऊन त्याला शिकवतायत, त्याच्या बाजूला आजूबाजूला बसलेत. तू काय वेगळं करतोय सागर कारंडे? तू सुद्धा बाकीच्यांना सगळ्यांना घेऊन बसलाय आणि तू सुद्धा तेच बोलतोय जे तू त्याच्याबद्दल बोलतोय. तू काय वेगळं करतोय? आणि मोठ्या मोठ्याने आवाज करून बोलणं म्हणजे मी योग्य आहे आणि तू अयोग्य आहे असं होत नाहीये. तू दिसण्यासाठीच करतो. तू तन्वीला बोलतोय, तन्वी सुद्धा तेच करते, दिसण्यासाठीच करते. आणि तन्वीचं काही एकच रूप नाहीये, तन्वी सुद्धा प्रत्येक वेळी दिसण्यासाठीच करते. आणि याच्यामध्ये अनुश्री एक मुद्दा काढते की जा त्या सागरची माफी माग. अनुश्री बोलते तू जाऊन माफी माग, पण तुझ्यावर पण ही वेळ आली होती, तू जाऊन माफी मागितलीस का? आणि तू दुसऱ्याला सल्ले देतेस. असं सध्या बिग बॉसच्या घरामध्ये आहे. आता त्या सागर कारंडेला बरोबर समजलं की मी थोडासा ओव्हर झालेलो होतो आणि माझा खूप रागराग झाला, मग मी सॉरी. प्रभू आता तू पण बोल सॉरी, मग प्रभू पण माझं काही चुकलं असेल तर सॉरी. पण हा सागर कारंडे सगळं सॉरी बेरीच्या लाडक्या झालं. त्यानंतर प्रभू बिचारा ऑमलेट बनवत होता. ऑमलेट बनवून आणल्यानंतर ये ये बस, आम्ही खाली बसलोय, तिथे बसवतो आणि विचारतो माझ्याबद्दल काय बोलत होते का रे? तो विशाल कोटियान तिकडनं राकेश काय बोलत होता का? राकेश याचं राकेशच्या वाचून पानच हालत नाही. याला ना झोपेत असेल तेव्हा सुद्धा राकेश राकेश आणि राकेशच दिसतो, बाकी याला काही दिसत नाही असं दिसतंय. मग प्रभूने इथं स्पष्ट केलं की ते मला सांगत होते की तू जे काही केलंस ते बरोबरच होतं, बाकी आम्ही बघू. याच्यावर पण ते लोक मुद्दे काढत होते, पण बिग बॉसने लगेच काहीतरी ब्रेक आणला की काहीतरी झालं. तर असा हा सागर कारंडे आहे. आपल्यावरती जेव्हा येतं त्यावेळी मग नाही, आता आपण खूप वाईट दिसतो, विचित्र दिसतो, मग त्याच्यावरती आपलं स्पष्टीकरण द्यायचं. तर असा एक मुद्दा घडला. त्यानंतर दिव्या आणि ओमकारचं मला यांचं काय सुरू आहे तेच कळत नाही. यांच्यात मैत्री चालू आहे, यांच्यात प्रेम प्रकरण चालू आहे की काय माहितीच नाही. ते काहीतरी ओमकारने तिच्या वाटणीचं काहीतरी खाल्लं, त्याच्यावरनं ती रागावली, एवढी प्रचंड रागावली की तिने शिव्याच घातल्या. म्हणजे जी चांगली चांगली पोरगी तिच्या तोंडात शिवी निघाली. ठीक आहे, काहीतरी असेल त्यांचं, मला माहीत नाही. आता दिव्या हे सगळं ओमकारला फुटेज देण्यासाठी करते की काय माहीत नाही. आजची तुम्हाला एक गंमत सांगतो. आज मी एक वोटिंग ट्रेंडचा व्हिडिओ बनवला. तर याच्यामध्ये मित्रांनो एक मला कमेंट्स आली, त्या कमेंट्समध्ये असं लिहिलंय का हा ओमकार सगळ्या वोटिंग ट्रेंडमध्ये टॉपला आहे आणि तुम्ही बॉटमला का ठेवलं? मला मोठा प्रश्न पडला की हे वोटिंग ट्रेंड कुठले असतील आणि ओमकारला एवढे लोक कोण आहेत ती वोट करतायत. मग मला नंतर समजलं, अरे हा तर PR असेल ओमकारचा.
दिव्या कदाचित ओमकारसाठी, त्याला तो दिसण्यासाठी हे सगळं करत असेल ना, तरी तो ओमकार काही दिसत नाही. सध्या तो नॉमिनेट आहे. दिव्या कदाचित फुटेज देते त्या विषयावरती तरी तो म्हटलं बोलेल, हे जे काही भांडण सुरू आहे त्याच्यावरती कोणाशी तरी काहीतरी बोलेल आणि तो दिसेल असं वाटलं होतं, पण तो तिथेही दिसत नाही. म्हणजे ओमकारचं करायचं काय असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. त्यानंतर बहुतेक मला असं वाटतं की प्राजक्ता आणि दीपालीताईने दिव्याला समजवलं की बघ लगेच एवढा काही तडकाफडकी असे रागरुसवे करण्याची गरज नाही आणि तो पोरगा तुझ्यासाठी खूप करतो, तुला खूप सहन करतो, असं म्हणून ते दिव्याला सांगताना दिसत होते. आता यांच्यामध्ये खरंच मैत्री आहे, प्रेम आहे की काय नातं आहे माहिती नाही. दिव्या जर हे त्याला फुटेज देण्यासाठी करत असेल ना तर हे सगळं व्यर्थ आहे. तो कुठेच काय तो ओमकार दिसत नाही. काय त्याचं होईल पुढे बिग बॉसच्या घरामध्ये माहिती नाही. आता यांचं काहीतरी वेगळं सुरू आहे. यांचं इकडे ते विशाल आणि रुचिता जामदारचं काहीतरी वेगळं सुरू आहे. दोघे हे एकमेकांचे असे बसलेले होते, मिठीत नाही, जवळ मी सांगतो नाही तर तुम्ही काहीतरी वेगळाच अर्थ घ्याल. असे जवळ एकमेकांच्या बसले होते, जसा कॅमेरा त्यांच्याकडे होतो हे लगेच वेगळे होतात आणि यांचं काहीतरी वेगळंच. ते रुचिता सांगते की तू परत तन्वीच्या बरोबर जातो की काही अशी मला भीती वाटते. आणि हा विशाल सांगतो की सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का? म्हणजे रुचिता सांगते तू मला सोडून जाशील, हा सांगतो की तू मला सोडून जाशील, अशी यांची सध्या गत आहे. आणि रुचिताने विशालला चांगलं ओळखले, हे कधीही जाऊ शकतं. हा जर विशाल तन्वीच्या बरोबर गेला तर माझं काय होईल, मी एकटी पडेल. कारण ना अनुश्री माझ्याकडे आहे ना तो रोशन दादा, तो कधीही जाऊ शकतो, त्यामुळे मी एकटी पडू शकते असं म्हणून ओक्साबोक्शी बिचारी, ओक्साबोक्शी नाही पण तिच्या डोळ्यात अश्रू आले होते हे मात्र निश्चित. पण कॅमेरा आल्यानंतर हे दोघे वेगळे सुद्धा झालं हे पण निश्चित. यानंतर इथे एक आरबी आणि दीपाली ताईंचं त्यांचंच काहीतरी वेगळं, म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये सध्या काय सुरू आहे ना. आता याने तो मुद्दा काढला. आरबी सांगतो की तुझ्याकडे आमचे ते कार्ड्स होते, तू इथे लपवून ठेवले होते. आता लपवलेले दीपालीने हे स्पष्ट दिसत होते. आता त्या मुद्द्यावरनं ते घसरले नॉमिनेशनमध्ये. दीपाली सांगते की तू तिला सपोर्ट केला दिव्याला, मग राकेश सांगतो माझी बहीण आहे, मी सपोर्ट करणारच ना, तू सुद्धा माझ्यासाठी हात वरती केलेला, हात वरती केलेला.
आता याच्यावरनं आरबी सांगतो कोणाला किती काय द्यायचं, कोणासाठी काय करायचं याचा विचार करावा लागेल. म्हणजे आरबीने पोतं दिलं होतं दीपालीला, आता यांच्या मैत्रीमध्ये त्या दिव्यामुळे फूट पडते असं दिसतंय. आणि गेले 2 दिवस आपल्याला दिसतंयच की ही जी दीपाली आहे ना, ही राकेशबद्दल उलटसुलट त्या टोळी टीममध्ये किंवा टोळी ग्रुपमध्ये बोलताना सांगताना दिसते. त्यामुळे यांच्यामध्ये फूट पडणारच होती आणि आज ती फूट पडली. आणि त्यानंतर हा चोंबडेगिरी करताना तो सागर, नाही नाही मग असंच नाही मग तसंच मग. दीपालीचं काय झालं ना की दीपाली थोडीशी दिव्याला घेऊन अनसिक्युअर झाली की राकेश बापट माझा चांगला मित्र होता, पहिल्या आठवड्यामध्ये आमची चांगली मैत्री होती, परंतु दिव्यामुळे दिव्याला तो थोडासा जवळ करतोय राकेश, बहीण म्हणून तिचा चांगला सांभाळ करतोय किंवा तिला चांगला प्रोटेक्ट करतोय हे दीपालीला दिसतंय. आणि मग ती थोडीशी इन्सिक्युअर होते. जशी रुचिता जी इन्सिक्युअर झाली ना तन्वीला घेऊन विशाला त्यांच्या जे काही नात्यावरनं, तशी ही आता दीपाली सय्यद ही इन्सिक्युअर झाली आणि ते सगळं जे काही फ्रस्ट्रेशन आहे ते तिने काढलं इथे. आणि इथे सुद्धा बघा या लोकांचं जेव्हा भांडण सुरू होतं दीपाली आणि राकेशचं, ते भांडण लगेच त्यांचं जे काही आहे तेवढे ते मॅच्युअर आहे ते त्यांनी थांबवलं तिथे. त्यानंतर ही सोनावणे वहिनी लवकर संपलं. कधी कधी मला वाटतं ना सोनावणे एवढंच करायला बिग बॉसच्या घरामध्ये आलाय. राकेश नसेल तेव्हा राकेशच्या विरुद्ध बोलायचं, राकेश असेल तेव्हा बाकीच्या लोकांच्या विरुद्ध बोलायचं. आणि असा गडी चुपचाप बसून हा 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 हो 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 हे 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 हो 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 एवढंच करताना तो दिसतोय. आणि त्याच्या जोडीला ते प्राजक्ता, सेम दोघं पण. आज तर त्याने वेगळे ते आशा खंड अमुक तमुक खंडांची नावं दिलीत. त्यानंतर रोशन भाऊ आहे ना आज थोडासा बिचारा दुःखी झाला होता, त्यांना आठवण येत होती. आज रोशन जास्त दिसला पण नाही. शेवटी शेवटी तो धुनी भांडी जी काही करताना दिसला. त्यानंतर फार दुःखी झाला होता घरच्यांना घेऊन. त्यानंतर बिग बॉसने त्याला कन्फेक्शन रूममध्ये बोलावलं आणि खूप छान पद्धतीने मोटिवेट केलं त्याने. बिग बॉस खरंच म्हणजे जी बिग बॉसचा आवाज देणारी व्यक्ती आहे ना त्या व्यक्तीची पर्सनॅलिटीसुद्धा तशीच आहे. खूप छान पर्सनॅलिटी आहे. ABP माझाला त्या माणसाने आहे ना इंटरव्ह्यू दिलाय, त्याचा तो इंटरव्ह्यू तुम्ही बघा, माणूस एकदम भारी आहे जो आवाज देतो तो, आणि खरंच खूप प्रेमळ माणूस आहे. आणि ज्या पद्धतीने त्या छोटूला काल समजावलं होतं, आपला खानदेश किंग सचिन भाऊला ज्या पद्धतीने समजावलं होतं, आज सुद्धा आपल्या रोशन भाऊला त्याने जे काही मोटिवेट केलं ना ते एकदम भारी होतं. त्यानंतर बिचारा मला खूप छान मोटिवेट केलं बिग बॉसने असं म्हणून जो काही आला होता ना, मला ना या बिग बॉसच्या घरामध्ये एकच माणूस, एकच व्यक्ती ती चांगली वाटते, ती म्हणजे तो रोशन दादा. बाकी हे सगळे फेक आहेत असं एकंदरीत दिसून येतं. आणि तन्वीची ते किती रूपं बिग बॉसच्या घरामध्ये आहेत हे कळत नाही. तर मित्रांनो, खरंच हा जो बिग बॉस आहे ना, हा खरंच गंडलाय का? हे जे काही कंटेस्टंट आणलेत, हे कंटेस्टंट आणून बिग बॉसने स्वतःच्याच पायावरती धोंडा मारलाय का? याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आता बिग बॉसच्या घरामध्ये खरंच कंटेंट राहिला नाही. आता रितेश भाऊ नेमकं काय बोलतील या भाऊच्या धक्क्यावरती, हा मोठा क्वेश्चन मार्क आहे. मला असं वाटतं की यावेळी रितेश भाऊने रविवारच्या दिवसात जसे खेळ घेतात ना तसेच काहीतरी खेळ घ्यावे आणि राखी सावंत, बिचुकले यापैकी एखाद्या सदस्याची एंट्री बिग बॉसच्या घरामध्ये करून घ्यावी. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातल्या अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.